हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कसे आहात मंडळी, मजेत ना? आज आम्ही खारोड्या वगैरे घातल्या आहेत. चला मी तुम्हाला दाखवते खारोड्या कशा घातल्या आहेत वगैरे. बाजरीपासून बनवलेल्या आहेत या खारोड्या आणि या आम्ही थापून केलेल्या आहेत. याचे दुसरे दुसरे पण प्रकारे या करता येतात आणि खाण्यासाठी खरंच खूप चविष्ट लागतात. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सो खारोड्या वगैरे घालून झाल्यात, मी थोड्याफार घातल्यात आणि आता मम्मी घालताय. आणि आता आज आहे माझा बर्थडे, सो त्यामुळे मी चालली आहे वैद्यनाथाला, मी, गार्गी दिदी आणि वरद भैया. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे की बर्थडेमुळे आज मला चॉकलेट गिफ्ट मिळाले, थांबा तुम्हाला दाखवते. हे चॉकलेट दिले वरद भैयांनी आणि हे डेअरी मिल्क दिलंय गार्गी दिदीने. सो चला आता आपण निघूयात वैद्यनाथाच्या दर्शनात.
चला.
काय देत नसतं ते.
हा, गेले.
देणारे देणारी पोरी कशी पटकन असते.
अरे जाऊ, त्यांचा बर्थडे आहे, आपण काय
त्यांना काय, ते मी चप्पल आणली बघ मला मार खायला, मग त्यांनी मला मार देतात त्यांनी त्या चपली. बघितलीस की चप्पल आणली त्यांना?
हा हा बघितलं.
कधी बघितलीस?
मोबाईल फोटो काढला.
कोणती चप्पल घेतली त्यांना चांगलं?
पिंक.
ही
पिंक.
एकच घेतली, आणखीन एक
मला माहिती आहे एकच.
घेतली तर तुझं चप्पल आहे, ती बॅग एक आहे. आपण जाताना नेली नव्हती कधी. दोन दोन गिफ्ट दिलं मी तिला.
अरे जाऊ दे, कुठं जायचं आपण? कुठं जायचं? आयुष्य.
हा, आयुष्य.
देवाच्या.
हा, आणि हे स्वप्नालीची अॅनिव्हर्सरी.
हा.
हॅलो गाईज, आज वहिनीचा बर्थडे आहे, त्याच्यामुळे आम्ही सेलिब्रेशनला जात आहे.
वहिनी, तुम्हाला काय वाटतं, भैयानं काय सरप्राईज प्लॅन केला असेल तुमच्यासाठी?
काय आयडिया नाहीये, पण छान असेल आणि एक्साइटेड.
वा.
आज आता माझ्यासाठी बर्थडेचा काय सरप्राईज प्लॅन केलाय, चला तर तो आता आपण बघूया.
तर आम्ही ते वहिनीचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आलेलो आहे. आणि ह्या आमच्या वहिनी.
हॅपी बर्थडे भैया.
उठलं पण.
झालंय आता, आता चाललंय डिनर. तर बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करून आता आम्ही घरी आलोय. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.